राष्ट्रवादीच्या जाहीर सभेत दोन हजार चोवीस विधानसभेचं तिकीट आणि आमदारही सुधाकर घारेच होणार, कार्यकर्त्यांचा विश्वास. चाळीस नेले चारशे आले, घारेंची थोरवेंवर टीका. खालापूर तालुक्यातील विविध पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश. कार्यकर्त्यांच्या अभूतपूर्व प्रतिसादामध्ये युकेज रिसॉर्ट येथे हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बेलमारे यांच्या मार्गदर्शनाने राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने नावंढे रामदास हडप, गोडिवली रोहिदास पिंगळे माजी सरपंच, बीड जामरुख कुमार दिसले, माडप सतीश गोडविंदे, वडवळ मुकुंद शंकर सकपाळ माजी उपसरपंच, गोरठण बुद्रुक मंगेश काईनकर, वावोशी आदर्श मानकवले, चिंचवली उल्हास देशमुख, अत्तरगाव चंद्रकांत देशमुख, गणेश पाटील उपाध्यक्ष खालापूर तालुका, वावोशी कुंभारवाडा गोविंद वाळम यांच्या सर्वांच्या नेतृत्वाने राष्ट्रवादी पक्षामध्ये विविध पक्षातील कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा आणि पदवाटप सोहळा संपन्न झाला. आपल्या सगळ्यांनाच सुधाकर घारे व्हावं लागेल. प्रत्येक कार्यकर्त्याला सुधाकर घारे म्हणून काम करावं लागेल, तेव्हा निवडणूक आपण जिंकू, असा राष्ट्रवादीचे नेते खोपोलीचे माजी नगराध्यक्ष दत्तात्रेय मसुलकर कार्यकर्त्यांना संबोधताना म्हणाले.
साठी घ्यायचं आहे. हे आता भूपतराव शेवटचं वाक्य जे बोलले ते बरोबर बोलले, म्हणून मी त्याच्यावर काही जास्त भाष्य करणार नाही. आणि आपल्याला सुधाकर भाऊ यांच्याकडे बघायचं आहे. मग सुधाकर भाऊ मगाशी ते म्हणाले की बांधतील ते तोरण, हे तुम्ही एक वाक्य बोललात, ते आपल्याला करून घ्यायचं आहे, इतकंच मी सांगतो. आणि एक गोष्टचं सगळ्यांनी भान ठेवा, आपण एवढ्या प्रचंड संख्येने जमलोय, वाजत गावत मंडळी आली, प्रचंड संख्येने आता पक्षप्रवेश होतोय, म्हणजे आपली लढाई यशस्वी झाली असं होणार नाही, हे लक्षात घ्या. आपल्याला प्रत्येकाला सुधाकर भाऊ व्हावं लागणार आहे आणि जेव्हा प्रत्येकजण सुधाकर भाऊ होईल त्यावेळेला ही लढाई आपल्याला जिंकता येईल, ही लक्षात ठेवावी. कारण मी मगाशी म्हटलं असं की अनेक निवडणुका मी पाहिल्या आणि अनेक आदरणीय नेते इथे उभे होते. आता साहजिक आहे, निवडून एकच येणार, बाकीच्यांना पराभवाला सामोरं जावं लागतं.
आपण मात्र विजयाच्या मार्गावरचे आहोत, आपणाला विजय संपादन करायचा आहे. म्हणून राजांची नीती, छत्रपतींची नीती तुम्हाला मला अंगीकारावी लागणार आहे. की आमच्या मागं किती मावळे आहेत त्याच्यापेक्षा आपल्याला यश कसं मिळेल हे यश बघण्यासाठी जी रणनीती आपल्याला घ्यावी लागेल ती तुम्हाला मला घ्यावी लागेल, इतकंच मी सांगतो.
दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक आम्हीच लढणार आणि जिंकणारही, असा राष्ट्रवादीमधील कार्यकर्त्यांचा विश्वास. आमचे चाळीस जण आम्हाला सोडून गेले, त्यांच्याच बदल्यात आमच्याकडे चारशे जण आले, असा टोला सुधाकर घारे यांनी थोरवे यांच्यावर लगावला.
ज्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर आणि माझ्यावर प्रेम आहे असे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख कार्यकर्ते, माझ्या महिला भगिनी आणि ज्यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद आपण प्रत्येक माणसापर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो ते माझे सर्व पत्रकार बंधू भगिनी, आजच्या सर्वसाधारण सभेसाठी खऱ्या अर्थाने आजची उपस्थिती बघितलं, आप्पांनी सांगितलं, भरतभाईंनी सांगितलं, ही सर्वसाधारण सभा नसताना उमाताईंनी सुद्धा सांगितलं ही आपली जाहीर सभा आहे असं मला वाटतंय. कारण आपण बघितलं असेल, मला वाटतंय आप्पा खालापूर तालुक्यामधली सर्वसाधारण सभा ही इतिहासातली पहिली इतकी मोठी सभा असेल असं मला आज या ठिकाणी सांगायचं वाटतंय. कारण आपण अनेक मिटिंगा घेतल्या असतील, अनेक सभा झाल्या असतील, सर्वसाधारण सभा झाल्या असेल, परंतु मी जेव्हापासून राजकारणात आलोय तेव्हापासून बघतोय खालापूर तालुक्याची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सभा म्हटली की आपल्या सातगावच्या मंदिरात असायची किंवा अजून कुठेतरी छोट्या कार्यालयात असायची, परंतु आजची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ही सर्वसाधारण सभा बघून मला मनापासून आनंद होतोय. मी आमच्या तालुक्याचे अध्यक्ष संतोषजी बैलमारे असतील, खालापूर शहराचे अध्यक्ष संतोषजी गुरव असतील, यांना मनापासून धन्यवाद देईन, कारण इतक्या मोठ्या संख्येने आपण आज इथे उपस्थित राहिलात. खऱ्या अर्थाने आजच्या सभेचं महत्त्वही तेवढंच महत्त्वाचं आहे. आपण बघितलं असेल आपल्या पक्षामधून अनेक कार्यकर्ते आले, अनेक कार्यकर्ते गेले. आपल्या पक्ष आपल्या आपल्या पक्षामध्ये आज खऱ्या अर्थाने विविध भागामधून पक्षप्रवेश होणार आहे. भरत भाईंनी मगाशी सांगितलं का कुठल्या तरी कंपनीमध्ये तिथल्या आमदारांनी युनियन लावली, ती निमको कंपनी होती, त्या कंपनीमधल्या शंभर कार्यकर्त्यांना युनियन स्थापन करायला सांगितली. आमदार साहेबांचा कोटा पूर्ण झाल्यावर मात्र जे प्रमुख कार्यकर्ते होते त्या प्रमुख कार्यकर्त्यांना कंपनीपासून वंचित राहावं लागलं, त्या कामगारांपासून त्यांना बाहेर राहावं लागलं. त्या कामगारांना आपण खऱ्या अर्थाने न्याय दिला आणि त्यांना आपण आपल्या पक्षामध्ये आज जाहीर प्रवेश करून घेतोय. त्यांच्यासोबत सुद्धा आज शेकडोच्या संख्येने कार्यकर्ते आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करतात, त्यांचाही आपण आज सन्मानपूर्वक प्रवेश त्यांचा प्रवेश देत आहोत. बघितलं असेल काही दिवसापूर्वी शिंदे गटाचा एक पक्षप्रवेश झाला होता, त्यांनी सांगितलं हजारोच्या संख्येने मी पब्लिक घेऊन आलोय.
आम्ही हा पक्षप्रवेश करत आहोत, परंतु आपले चाळीस गेले असले भाई तर आपल्याकडे चारशे येण्याचं काम आपल्या कार्यकर्त्यांनी केलंय आणि खऱ्या अर्थाने हीच आपली खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद आहे. कारण आपण काम करत असताना, सर्वांगीण विकास करत असताना या मतदारसंघाचा विकास करत असताना, खऱ्या अर्थाने या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करत असताना भाईंनी सांगितलं का आपल्या या मतदारसंघाचा विकास झालाय. भाई मी सांगेल मतदारसंघाचा विकास जरूर झालाय, परंतु काही कुटुंबाचा विकास झालाय, त्यांच्या नातेवाईकांचा विकास झालाय, माझ्या आम जनतेचा विश्वास विकास इथं झालेला नाही भाई आपण या ठिकाणी बघितलेला आहे. माझा आदिवासी बंधू आज पण आपण जर विकास झाला असता तर आपल्याला कर्जत तालुक्यामध्ये शंभरहून अधिक गावामध्ये पाण्यासाठी टँकर पाठवण्याची गरज लागली नसती. आपण जेव्हा गावागावामध्ये फिरत होतो, आपण गावागावाच्या वस्तीमध्ये जात होतो, आपण गाव बैठका घेत होतो, तेव्हा गावामधले अंतर्गत रस्ते आपण बघितले. आमच्या बाबू शेठच्या गावामध्ये आम्ही गेलो, त्या गावामध्ये गेल्यावर आम्हाला उडत उडत सुरेखाताईच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर उडत उडत त्या गावात जावं लागलं. गावातले अंतर्गत रस्ते बघितले तर गावातले अंतर्गत रस्ते झालेले नाहीत. गावामध्ये दुर्दशा तशीच आहे. गावामध्ये आरोग्याची व्यवस्था झालेली नाही, गावामध्ये सांडपाण्याची व्यवस्था झालेली नाही. आपण जर फक्त लाईट पाणी हा हेच काम जर आपण करायचं म्हटलं तर हेच काम आमदाराचं असू शकतं का? तर आमदारांनी सर्व सर्वांगीण विकास केला पाहिजे. त्यामध्ये आरोग्य असेल, त्यामध्ये शिक्षण असेल, त्यामध्ये रोजगार असेल, त्यामध्ये आपला सर्व विकास असेल. हे सर्व माझ्या महिला भगिनींचा खऱ्याच्या खऱ्या अर्थाने त्यांचा सन्मान करण्याचं काम केलं पाहिजे, त्यांचं संरक्षण करण्याचं काम केलं पाहिजे, माझ्या महिला भगिनींना ताकद देण्याचं काम केलं पाहिजे. मगाशी कोणीतरी भाषणात सांगितलं, संतोष भाऊंनी सांगितलं, मला वाटतंय आमदार साहेबांनी सांगावा, आपल्या तालुक्यामध्ये संतोष भाऊंनी सांगितलं तर तीनशे कंपन्या आहेत. मी सांगतोय का या आपल्या तालुक्यामध्ये लिस्टेड कंपन्या तीनशे एकसष्ट कंपन्या आपल्या तालुक्या मतदारसंघामध्ये आहेत. आमदार साहेबांनी किती लोकांना परमनंट नोकऱ्या दिल्या हे आजपणे जाहीरपणे आमदार साहेबांनी आजच पत्रकार परिषद घेऊन सांगावं. मी त्यांना खरंच मनापासून धन्यवाद देईल. तर आपण या ठिकाणी बघितलं असेल, प्रत्येक गावामध्ये जातो तेव्हा मला त्या गावातली तरुण भेटत असतात, ते तरुण मला सांगत असतात का भाऊ आमचा रोजगाराचा प्रश्न आहे, आमच्या गावामध्ये कंपनी आहे, परंतु आम्हाला कंपनीत काम मागण्यासाठी, त्या गावामध्ये आमच्या हक्काचा रोजगार मागण्यासाठी आम्हाला कोर्ट कचेऱ्या करावं लागतात. याचं कारण म्हणजे आमदार साहेबांच्या नातेवाईकांनी घेतलेले ठेके आहेत. आपण बघितलं असेल, ठेका यांच्या नातेवाईकाला, कॉन्ट्रॅक्ट यांच्या नातेवाईकाला, त्यातल्या बस यांच्या नातेवाईकाला, आणि आपल्या इथे परिसरामध्ये जर कुणी असा चुकीचा आवाज करण्याचं काम केलं तर त्या पद्धतीने त्यांच्यावर कुठले खोटे गुन्हे दाखल करण्याचं काम करतात. मधल्या काळामध्ये आमचे तालुक्याचे अध्यक्ष संतोषजी बैलमारे आहेत. त्या कंपनीमध्ये कुठली तरी मला वाटते कोपराड कंपनी आहे, त्या कोपराड कंपनीमध्ये बऱ्याच कामगारांचा पगार झाला नव्हता म्हणून त्याचा जाब विचारण्यासाठी त्या गावाचे सरपंच म्हणून त्यांच्या कंपनीमध्ये गेले. त्यांच्यावर कोणाला तरी चढून ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याचा करायला भाग पाडला. त्याच पद्धतीने आमचा कुमार दिसले असेल, थोडीशी झटापटी झाली काय त्यांच्यावर तीनशे सात गुन्हा गुन्हा दाखल करण्याची ताकद आमदार साहेबांची झाली होती. आपण बघितलं असेल अशा पद्धतीने खोटं काम करण्याचं या मतदारसंघामध्ये आजपर्यंत जे घडत आहे ते आपण सर्वजण बघताय. कारण या मतदारसंघामध्ये फक्त अन्याय, अत्याचार, हुकुमशाही, दादागिरी, दडपशाही हे सगळं चाललेलं आहे. आणि आपल्याला खऱ्या अर्थाने पुढच्या काळामध्ये या मतदारसंघाची जो अत्याचार आहे, जी दादागिरी आहे, जी हुकुमशाही आहे, ती हुकुमशाही नष्ट करायची आहे. आणि त्यासाठी आपल्याला खऱ्या अर्थाने या मतदारसंघाचं नेतृत्व करायचं आहे आणि त्यासाठी तुमची सर्वांची ताकदीची गरज आपल्या सर्वांना लागणार आहे. आपण जेव्हा विकास करत असताना आपण कधी बघितलं नाही, आपण या मतदारसंघाचा विकास करताना फक्त लाईट, पाणी, रस्ता झाला म्हणजे काम झालं नाही, तर या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने प्रत्येक गावातल्या तरुणांना रोजगार भेटला पाहिजे, माझ्या महिला भगिनींना रोजगार भेटला पाहिजे, माझ्या महिला भगिनींच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्याचं काम केलं पाहिजे, माझ्या महिला भगिनींना सन्मान देण्याचं काम केलं पाहिजे, माझ्या महिला भगिनींना संरक्षण देण्याचं काम केलं पाहिजे. आपलं विजन चांगलं असलं पाहिजे, आपल्या मतदारसंघाचा विकास हा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. यासाठी ही निवडणूक आपल्या सर्वांना तुमच्या सर्वांच्या ताकदीने लढवायची आहे आणि ती जिंकायची सुद्धा. आपण सर्वजण ही संघटना मजबूत करण्यासाठी आपण बघितलं असेल, ही संघटना मजबूत सुधाकर घारेने एकट्याने केलेली नाही, तर आपले सर्व प्रमुख पदाधिकारी असतील, माझे सर्व कार्यकर्ते असतील, त्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ही कर्जत खालापूरची संघटना मजबूत झालेली आहे. आणि ही संघटना मजबूत झाल्यानंतर आपलं खरं हे रोपटं हे रोपटं आता मोठ्या वृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. ते आता फळं फुलं देण्याच्या कामी आलेलं आहे. त्यासाठी आपल्याला अगदी जवळच महिन्याभराच्या अंतरावर ही निवडणूक आता आपल्या समोर आलेली आहे. ती निवडणुकीसाठी आपल्याला सर्वांना ताकदीने आजपासून कामाला लागायचं आहे. बाईंनी सांगितलं इथे सर्वांना सुधाकर घारे व्हायला लागणार आहे. मी एकटा सुधाकर घारे असून किंवा मी एकटा ताकद लावून ही निवडणूक जिंकू शकत नाही. यासाठी आपल्याला सर्वांना खऱ्या अर्थाने सर्वांना सुधाकर घारे होणं गरजेचं आहे, सर्वांना ताकद लावणं गरजेचं आहे आणि सर्वांची ताकद एकत्रित करून आपल्याला ही निवडणूक लढवायची आहे. कारण हे काम करत असताना आपल्या सर्वांच्या समोर प्रश्न असेल तर ही संघटना मजबूत झालाय, आपण महायुतीमध्ये काम करतोय, आपल्याला उमेदवारी कुठून मिळणार, आपण निवडणूक कशी लढवणार? पण मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतोय, उमेदवारी आपल्याला मिळणार आणि उमेदवारीचा उमेदवारी अर्ज सुद्धा सर्वांच्या आधी आपल्यालाच भरला जाणार असं मी आपल्याला या ठिकाणी सांगतोय. कारण आपण ही निवडणूक खऱ्या अर्थाने लोकांच्या ताकदीने सर्वांगीण विकास करण्यासाठी लढणार आहोत. आपल्याला या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने न्याय देण्यासाठी, या मतदारसंघामधला अन्याय अत्याचार संपवण्यासाठी ही निवडणूक लढवायची आहे. आणि या आप्पा असतील, आपण आपल्याला अनेक मार्गदर्शन केलं, आपण आपल्याला हे सुद्धा सांगितलं, संघटना मजबूत असलं असली म्हणजे आपण निवडून येणार नाही, तर आपल्या प्रत्येक संघटनेच्या सदस्यांनी खऱ्या अर्थाने कामाला लागलं पाहिजे, प्रत्येक कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थाने कामाला लागलं पाहिजे, प्रत्येक पदाधिकारी पदाधिकाऱ्यांनी जबाबदारी घेतली पाहिजे. आपण सर्वजण जेव्हा खऱ्या अर्थाने कामाला लागाल तेव्हा ही निवडणूक जिंकू आणि लढू. संघटना मजबूत करण्यासाठी काम करतोय. आता ही हा पक्षप्रवेश झाल्यानंतर संध्याकाळी चार वाजता कर्जतमध्ये सुद्धा एक पक्षप्रवेश होणार आहे. आज विविध गावामधून अनेक गावातील पक्षप्रवेश होणार आहे. हजारोच्या संख्येने आज पक्षप्रवेश होणार आहे. मला वाटतं की ह्या आजचा हा पक्षप्रवेश या मतदारसंघामधला सर्वात मोठा पक्षप्रवेश असेल असं मी आज या ठिकाणी सांगणार आहे. कारण खऱ्या अर्थाने मला जरी नेते गेले असतील त्यांची पर्वा नाही, खऱ्या अर्थाने मला माझा काम करणारा कार्यकर्ता आज माझ्यात प्रवेश करणार आहे याचा मला जास्त अभिमान आहे. आणि तोच खरा माझा कार्यकर्ता त्या बूथवर जाऊन त्या कमिटीवर जाऊन काम करणार आहे. कारण काम करत असताना गावाचा सरपंच असेल, बूथ कमिटीचा अध्यक्ष असेल, जिल्हा परिषद वॉर्डचा अध्यक्ष असेल, पंचायत समिती वॉर्डचा अध्यक्ष असेल, माझा प्रमुख गावातला कार्यकर्ता असेल, बूथ कमिटीचे सर्व मेंबर असतील, हे खऱ्या अर्थाने काम करणार आहेत. त्यांची खऱ्या अर्थाने त्या मतदारसंघामध्ये, त्या बूथवर, त्या ग्रामपंचायतीमध्ये, त्या पंचायत समिती वॉर्डमध्ये, त्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये, या मतदारसंघामध्ये त्यांची ताकद असणार आहे, ते ताकद काम करणार आहे आणि तेच कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत याचा मला अभिमान आहे. कारण हे सर्व करत असताना आपण अनेक दिवस बघतोय, खोपोलीमध्ये सुद्धा आपली एक अशीच बैठक झाली. आदरणीय आप्पांच्या नेतृत्वाखाली आपण ती बैठक घेत असताना ती सुद्धा बैठक खूप मोठी झाली. पण आजची खालापूरची बैठक बघून मला मनापासून आनंद होतोय, कारण आपले खरे कार्यकर्ते आजपासून खऱ्या अर्थाने कामाला लागणार आहेत. मी सर्वांना खऱ्या अर्थाने आज विनंती करणार आहे, आपली ही निवडणूक अगदी मला वाटतंय पाच ते सात तारखेला नोव्हेंबर ऑक्टोबरच्या आचारसंहिता पडेल, त्यानंतर आपल्याला जास्त काही वेळ भेटणार नाही. तेव्हा आपण सर्वांनी एकत्रित होऊन आजपासूनच कामाला लागायचं. आता हे पितृपक्ष मला वाटतं काहीतरी दोन तारखेला संपेल, दोन तारखेनंतर या निवडणुकीची रणधुमाळी चालू होईल. तेव्हा आपण सर्वजण माझ्यासोबत असाल असा प्रसादाचा विश्वास व्यक्त करतो. आपण सर्वजण आजच्या या बैठकीसाठी उपस्थित राहिलात, मी सर्वांना मनापासून धन्यवाद देईन. सुधाकर भाऊ आगे बढ़ो, सुधाकर भाऊ आगे बढ़ो.
या कार्यक्रमावेळी हजारोंच्या संख्येने राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी नावंडे, घोडिवली, बीड जामरुक, माडप, वडवळ, गोरठण बुद्रुक, वावोशी चिंचवली, वावोशी कुंभारवाडा येथील नागरिकांनी सुधाकर घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शेकडो महिला, पुरुष, आदिवासी बंधू भगिनींनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.